शेतकरी कुटुंबात घडलेली धक्कादायक घटना पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. तीन चुलत बहिणी होत्या. त्यातील एकीचा साखरपुडा होता. परंतु साखरपुड्याच्या 7 दिवस आधी असं काय घडलं की तुम्हालाही धक्का बसेल. ही घटना नक्की काय आहे ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता हा शेतकरी होता. त्याचं आयुष्य जसं शेतावरच्या हवामानावर अवलंबून होतं, तसंच त्याच्या मनाचं सुखदुःख मुलींवर अवलंबून होतं. गीता, सुनीता आणि अर्चना या तिघी बहिणी होत्या, परंतु त्या चुलत बहिणी होत्या. आता गीता सर्वात मोठी असल्यामुळे ती घरकामात हुशार होती आणि गावातील सगळ्यांना हसमुखानं भेटणारी ती होती, परंतु मनाने खूप नाजूक होती. सुनीता दुसरी अभ्यासात खूप हुशार, गावच्या मुलींमध्ये उच्च ध्येय ठेवणारी होती. अर्चना जी धाकटी होती तिच्यात बंडखोरपणा होता, पण मनाने ती अतिशय भावूक होती. आता गीताची साखरपुड्याची बातमी घरात आली. शेजारच्या गावात राजेश हा शेतकरी मुलगा असलेला गीतेला पसंत होता. राजेश साधा, प्रामाणिक आणि गोड स्वभावाचा होता. साखरपुड्याच्या दिवशी घरभर उत्साह होता. सुनीता आणि अर्चना गीतासाठी कपडे आणण्यासाठी गेल्या होत्या, परंतु पुढे असं काय घडेल हे कोणालाच वाटलं नव्हतं. पण या आनंदामध्ये काहीतरी काळी सावली होती. साखरपुड्याच्या नंतर 7 दिवसाआधी तिन्ही बहिणींच्या मनात एक विचित्र अवस्था जी आहे, अस्वस्थता सुरू झाली होती आणि त्यानंतर मग हे संपूर्ण प्रकरण आहे ते पुढे आलेलं आहे. आता सुनीता जी होती तिचं स्वप्न मोठं होतं डॉक्टर होण्याचं, पण घरची आर्थिक परिस्थिती पाहता तिचं शिक्षण थांबणार हे तिला ठाऊक होतं. आता अर्चना जी होती धाकटी असल्याने तिच्या मनात असुरक्षितता जास्त होती. बहिणीचं लग्न, घरातील जबाबदाऱ्या, गावातील लोकांची कुचुंबना हे सगळं तिच्या लहानशा हृदयाला फार जड वाटू लागलं होतं. आता या तिन्ही बहिणी चुलत होत्या, परंतु त्या नेहमी सुखदुःखात एकमेकांच्या सोबत होत्या. लहानपणापासूनच त्यांना चांगली शिकवण होती. त्या जरी चुलत बहिणी असल्या तरी त्या तिघी ज्या होत्या त्या सुखदुःखात सामील होत्या. तिघीही एकमेकींना खूप मदत करायच्या. परंतु या घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली. मुलीचं लग्न ठरलेलं, परंतु 7 दिवसांनी तिचा साखरपुडा होता. मात्र त्याआधीच 3 चुलत बहिणींसोबत ती घटना घडली. तेही शेतावर गेल्यानंतर तिथे जे घडलं त्याने संपूर्ण गावात खळबळ उडाली. तो जो शेतकरी होता त्याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की साखरपुड्याच्या 7 दिवस आधीच 3 चुलत बहिणी शेतावर गेल्या होत्या आणि तिथेच प्रकार हा घडलेला होता. एका शेतकऱ्यासोबत असं घडणं म्हणजे आबाळच फाटणं.
शेतकरी खूप काबाड कष्ट करतो आणि त्यानंतर अशा घटना घडल्या तर अजून खचून जातो. शेतकऱ्यांना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं, जसं की मुलींचे लग्न, मुलांचे लग्न, त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये जे पिकत आहे त्याला भाव नसणे, अशा अनेक गोष्टींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. मग शेतकऱ्याच्या या तीन मुलींसोबत, म्हणजे शेतकऱ्याची ती एक मुलगी होती आणि तिच्या त्या दोन बहिणी होत्या, असं मिळून त्या तिघीजण चुलत बहिणी होत्या. आणि त्यानंतर एकीचं लग्न ठरलं आणि 7 दिवसांनी तिचा साखरपुडा होता. मात्र त्याआधीच तीन चुलत बहिणी शेतावर गेल्या. तिथे जे घडलं त्याने संपूर्ण गावात खळबळ उडाली, एकच खळबळ माजली आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते पुढे आलेलं आहे. आता त्यातील एका मुलीचं लग्न ठरलं, म्हणजे गीताचं लग्न ठरलं, हे आपल्या सर्वांना माहीत होतं. आणि त्यानंतर 7 दिवसांनी त्याचा साखरपुडा होता आणि त्यानंतर या तीन मुली शेतात गेल्या. आधी एकीने विष प्राशन केलं, बेशुद्ध होऊन ती पडली. तिला पाहून अन्य दोन मुलींनी सुद्धा तेच केलं. म्हणजे आता गीताने विष प्राशन केलेलं आहे हे बघून त्या दोन्ही बहिणींना त्यांनी सुद्धा ती विषाची बाटली आहे ती आपल्या तोंडाला लावली. तोंडाला लावताच त्या दोघीही बेशुद्ध पडल्या आणि तिथेच त्यासुद्धा पडल्या, म्हणजे त्यासुद्धा विष प्यायल्या. दोघींनी विष प्राशनानंतर विहिरीत उडी मारली. या घटनेत एका बहिणीचा मृत्यू झाला. अन्य दोन ज्या बहिणी होत्या त्या आयुष्यासाठी रुग्णालयात संघर्ष सुरू आहे. हे प्रकरण जे आहे खूप वेगळं आहे असं दिसून येतंय, कारण की त्या मुलीचं लग्न ठरलेलं, साखरपुड्याच्या 7 दिवस आधी त्या तीन चुलत बहिणी ज्या होत्या त्या प्रचंड आनंदी होत्या आणि त्यानंतर 7 दिवसांनी तिचा साखरपुडा होता. मात्र त्याआधीच तीन चुलत बहिणी शेतावर गेल्या आणि त्यांनी एकीने अगोदर विषप्राशन केलं, त्यानंतर त्या दोघींनी पाहिलं आणि त्यानंतर दोघींनीही ठरवलं की आपणही विषप्राशन करायचं. मग त्या दोघीसुद्धा विषप्राशन त्यांनी केल्यानंतर अक्षरशः त्यांनी विहिरीत उडी मारली. या घटनेत मग त्या एका बहिणीचा मृत्यू झाला आणि दोन युवती ज्या होत्या त्या आयुष्यासाठी रुग्णालयात लढत होत्या, त्यांचा संघर्ष सुरू होता. गावाला सुद्धा, संपूर्ण गावाला सुद्धा धक्का बसला. त्या तीन मुली अत्यंत खुश होत्या. साखरपुड्याच्या 7 दिवस आधी त्या तीन चुलत बहिणी शेतावर गेल्याने त्या तिथे त्यांनी त्या तशा प्रकारचं त्यांनी कृत्य केलं जे संपूर्ण गावात खळबळजनक होतं. गावामध्ये चर्चा सुरू झाली की त्या तीन चुलत बहिणी ज्या होत्या अत्यंत हुशार होत्या, आनंदाने गुण्या गोविंदाने राहत होत्या. मग त्यांच्यासोबत असं का घडलं, त्यांना कोणी असं करायला भाग पडलं का? मग याच्यावर चर्चा सुरू झाली. पोलिसांनी सुद्धा याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलीस सुद्धा त्या घटनास्थळावर पोहोचले जिथे त्या तीन चुलत बहिणी शेतावर गेल्या होत्या आणि शेतावर गेल्यानंतर एका बहिणीने विषप्राशन केलं होतं. त्याचबरोबर तेच पाहून त्या दोघींनी सुद्धा विषप्राशन केलं आणि त्यानंतर विहिरीत उडी मारली होती.
पोलीस तिथे पोहोचल्यानंतर त्यांना ते विष प्राशन केलेली बाटली जी आहे ती दिसली आणि त्यानंतर विहिरीमध्ये ज्या प्रकारे त्यांनी उडी घेतली होती तेथील सर्व पाहणी त्यांनी केली. दोघींना सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दोघींची हालत गंभीर आहे, त्यामुळे त्यांना रिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिन्ही मुली चुलत बहिणी आहेत. तिघींनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं त्याची माहिती समोर आलेली नाही. देवदुर्गा पोलिसांच्या चौकशीत हा विषय प्रेम प्रकरणाशी संबंधित असल्याचं समोर आलेलं आहे. परंतु आता त्या तिघींचं कनेक्शन नक्की काय होतं? त्या तीन चुलत बहिणी होत्या. साखरपुड्याच्या 7 दिवस आधी त्या तीन चुलत बहिणी शेतावर गेल्या आणि एकीने विष प्राशन केल्यानंतर दोघींना पाहून त्यांनी सुद्धा तेच कृत्य केलं होतं. मग याचा याच्याशी काय संबंध, असाच प्रश्न संपूर्ण गावाला आणि संपूर्ण जे तेथील लोक आहेत त्यांना पडलेला आहे. मुलीचं लग्न ठरलं, 7 दिवसांनी तिचा साखरपुडा होता. मात्र त्याआधीच तीन चुलत बहिणी शेतावर गेल्या, जिथं संपूर्ण प्रकार हा घडलेला आहे. त्या तिघी शेतात गेल्या होत्या आणि शेतात गेल्यानंतर एकीने विष प्राशन केलेलं आहे असं दोघींना जाणवलं आणि त्यानंतर कीटकनाशकाचं सेवन त्यांनी सुद्धा केलं. कीटकनाशकाचं सेवन पहिल्या बहिणीने केलेलं आहे हे पाहताच दोघींनी सुद्धा कीटकनाशकाचं तेच सेवन केलं. त्यांना वाटलं की तिचा मृत्यू झालाय म्हणून त्यांनी जवळच्या विहिरीत उडी मारली. स्थानिक लोकांनी त्या दोघींना वाचवलं, पण एकीचा मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर सर्वत्र खळबळ उडालेली आहे. अशा प्रकारे ही घटना समोर आली होती. अक्षरशः गरीब शेतकरी, गरीब शेतकऱ्याच्या घराण्यात या तीन मुली होत्या. चांगले काबाड कष्ट तो शेतकरी करत होता आणि त्या तीन मुलींना अशा प्रकारचं कृत्य केल्यामुळे अक्षरशः शेतकऱ्याच्या पायाखालची जमीन सरकली, आभाळ फाटलं, प्रचंड त्याला दुःख झालं, कारण की 7 दिवसाआधीच असं घडलेलं आहे. म्हणजे साखरपुड्याच्या 7 दिवस अगोदर अशी भयंकर घटना समोर आलेली आहे. आता याचं ठोस अद्याप कारण जे आहे ते समोर आलेलं नाही, परंतु पोलीस जे आहेत लवकरच छडा लावतील. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.